आज आपण उत्तम दर्जेदार गुणवत्तायुक्त 1 ते 1.5 वर्ष टिकणारा खराब न होणारा 3 प्रकारच्या मिरच्या व 20 प्रकारचा गरम मसाला वापरून घरगुती साठवणीचा मसाला कसा बनवायचा आणि तो कोणत्या पद्धतीने साठवून ठेवायचा ते पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. रोज प्रत्येक घरात 2 ते 3 वेळा भाज्या बनवल्या जातात आणि त्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे मसाला. जर मसाला उत्तम दर्जाचा असेल तर आपल्या भाज्याही रुचकर, चविष्ट आणि चमचमीत होतात. जेव्हा स्वयंपाक चमचमीत होतं तेव्हा घरातील माणसेही खुश असतात. तसेच आपण जो बाजारातून मसाला आणतो तो उत्तम प्रतीचा असेलच असे नाही, तसेच भेसळयुक्तही असू शकतो. 365 दिवसातील एक दिवस वेळ काढून तुम्ही अशा पद्धतीचा मसाला नक्की बनवून बघा. ह्या मसाल्याचा वापर तुम्ही व्हेज, नॉनव्हेज, फिश करीमध्येही करू शकता आणि सर्व सामानाचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. चला तर मग आपण मसाला बनवायला सुरुवात करूया, म्हणजे कशा पद्धतीने तो बनवतात ते पाहूया. ते बघा, त्यासाठी इथे मी काश्मीरी मिरची घेतलेली, अर्धा किलो ही मिरची आहे, कलरसाठी घेतलेली आहे. ही आहे पटना मिरची, तिखटपणासाठी घेतलेली आहे, 1 किलो एवढं हिचं प्रमाण आहे. आणि ही आहे बेडकी मिरची, म्हणजे तिखट आणि लाल दोन्हीसाठी आहे, ती अर्धा किलो आहे. आणि ह्या मिरच्या आहेत त्या मस्त अशा आपल्याला कडक उन्हामध्ये सुकून घ्यायच्या आहेत. तर आमच्याकडे मिरच्या ह्या सुकवल्या जातात, म्हणजे आम्ही भाजत वगैरे नाही, तर जे 2 वेळा असं ऊन दिलं जाते, 12 ते 2चं असं, तर 2 दिवस अशा मस्त अशा कडक उन्हात सुकवल्या जातात. त्यामुळे नॅचरलमध्येच आम्ही सुकवतो, त्यामुळे काय होते आपला मसाल्याचा कलरही छान राहतो एकदम आणि त्याची टेस्टही छानच राहते. तर आमच्याकडे अशा पद्धतीने अशा सुकत घातल्या जातात आणि छान असं मस्त अशा वाळवून घेतल्या जातात त्या. जर तुमच्याकडे असं जागा नसेल तर तुम्ही थोड्याशा गरम केल्या तरी चालतील, पण जास्त गरम करायच्या नाही आहेत. जास्त गरम केला तर त्याचा कलर हा उडतो, म्हणजे कमी होतो. तर बघा अशा प्रकारे आता मी इकडे मिरच्या ह्या सुकून घेते. तर आता आपण खडे मसाले पाहूया.
येथे मी 20 प्रकारचे गरम मसाले घेतलेले आहेत, धणे घेतलेले आहेत, जिरं घेतलेलं आहे, दालचिनी घेतली आहे, चक्रीफूल म्हणजे बादियान, शहाजिरा आहे हे आहेत लवंग, त्रिफळा, नागकेशर, हिरवी वेलची, मेथी, मसाला वेलची, तेजपत्ता म्हणजे तमालपत्र, बडीशेप, दगडफूल आणि काळमिरी आहे, ही घरगुती काळमिरी आहे. आणि आहे जायपत्री, रामपत्री आणि हे आहे कबाबचिनी, हे खसखस आणि हे जायफळ. तर हे या प्रकारचे मी सर्व हे मसाले घेतलेले आहेत. ते पाहू शकता, हे एवढे चांगल्या प्रतीचे आपण मसाले इथे यूज करणार आहेत.
आपण जेव्हा बाजारातून मसाला आणतो त्यात हे सर्व प्रकारचे गरम मसाले नसतात आणि त्याची क्वालिटी पण आपण सांगू शकत नाही. इथे आपण बाजारातून चांगल्या प्रतीचे खडे मसाले घेणार आणि त्यानंतर जो मसाला तयार होतो तो अप्रतिम होतो. तर आता हे सर्व जे मसाले आहेत खडे मसाले ते आपण भाजून घेणार आहोत आणि ते कशा पद्धतीने भाजायचे ते पाहूया. तर म्हणजे ते कोणत्या प्रकारे भाजायचे आहेत आपल्याला ते बघा आता. तर येथे मी कढई ठेवले, त्यामध्ये मी जिरं घेतलेलं. जिरं आणि शहाजिरं हे सेम असते म्हणून मी दोन्ही एकत्र मिक्स केलेलं आहे. तर दोन्हीची म्हणजे साधारण साईजनी सारखे जे मसाले असतात ते आपल्याला एकत्र भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला खूप नाही म्हणजे धूर निघे इतपत नाही, फक्त हाताला थोडासा चटका लागेल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मी भाजून घेते. तर येथे मी धणे टाकलेले आहेत. धणेसुद्धा आपल्याला हाताला चटका लागेल इतपतच भाजून घ्यायचे आहेत, खूप असं नाही. तर धणे भाजून झालेत. येथे मी आता दालचिनी टाकून घेते. तीसुद्धा आता थोडंसं असं गरम करून घेते. जास्त भाजल्यामुळे धूर निघाल्यामुळे आपल्या जो गरम मसाला आहे तो उतरून जातो, म्हणजे त्याची टेस्ट चांगली आपल्या मसाल्याला येत नाही. म्हणून हे सर्व मसाले आपल्याला थोडे थोडे गरम करून घ्यायचे आहेत. येथे मी चक्री फूल म्हणजे बादियान टाकलेलं आहे, ते सुद्धा छानपैकी मस्त असं थोडंसं गरम करून घेते. त्यानंतर इथे मी जे आपले नागकेशर, त्रिफळा, काळमिरी हे सर्व जे सारख्या साईजचे मसाले आहेत ते टाकून भाजून घेते. इथे मी लवंग टाकलेले आहे आणि त्यानंतर आता ही मसाला वेलची आणि हिरवी वेलची सारख्या साईजचे मसाले एकत्र भाजल्यामुळे आपला वेळही वाचतो. हे बघा, हे भाजून झालेलं आहे. तर आता मी काढून घेते. आता इथे मी बडीशेप आणि मेथी आणि खसखसही टाकून घेते. खसखस टाकल्यावर आपण लगेचच उतरवून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस नाही तर करपलं जाऊ शकते, एकदम बारीक असते म्हणून. तर इथे मी जायपत्री आणि रामपत्री टाकलेली आहे आणि 1 मिनटं नुसतं असं मी परतलं आणि त्यानंतर लगेचच दगडफूल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये तेजपत्ता आणि ते सुद्धा आपल्याला आणि हे आहे जायफळ, ते सुद्धा आपल्याला असं 1 मिनटं परतून लगेच काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे बघा सर्व मसाले आहेत, हे मी मस्त असे भाजले आहेत. म्हणजे हा जवळजवळ 1 किलोचा असा गरम मसाला आहे आणि आपला 2 किलो मिरच्या म्हणजे आपला 3 किलोचं प्रमाण आहे. आता मी हा खडा मसाला आहे तो डब्यात भरलेला आहे. आणि बघा इथे आपल्या ज्या मिरच्या आहेत ते छानपैकी वाळलेल्या आहेत. तुम्ही आवाजही ऐकू शकता की छानपैकी अशा मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. ह्याप्रमाणे मिरच्या आपल्या वाळलेल्या पाहिजेत, म्हणजे आपले मसाला हा छान होतो, एकदम मस्त असा बारीक होतो.
आणि ह्या सर्व मिरच्या आहेत ह्या मी अशा प्रकारे वाळवून घेतलेल्या आहेत. आणि ही आहे आपली काश्मीरी मिरची, तीसुद्धा छान अशी वाळलेली आहे बघा. आपल्याला 2 उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत ह्या मिरच्या आणि त्यानंतरच आपल्याला हा मसाला दळून घ्यायचा आहे. आणि ही आहे बेडकी मिरची, तीसुद्धा छान अशी वाळलेली आहे. आणि सर्व मिरच्या आहेत त्या आता मी एका पिशवीमध्ये भरून घेते. ते बघा पिशवीत मिरच्या भरलेल्या आहेत आणि एका डब्यामध्ये गरम मसाला. आता हा मसाला आहे आता मी दळून आणते. तर बघा मस्त असा मसाला छानपैकी दळून आणलेला आहे आणि छान असा तयार झालेला, कलरही किती सुंदर आलेला आहे बघा. आता आपण कसा साठवायचा ते पाहूया.
मसाला ठेवण्यासाठी म्हणजे साठवणूक करण्यासाठी मी अशा प्लॅस्टिकच्या छोट्यावाल्या पिशव्या घेते एअरलॉकच्या. त्यामध्ये छान असा मसाला राहतो आणि अजिबात खराब होत नाही. तुम्ही पाहू शकता हे बघा अशा पद्धतीची ही पिशवी आहे आणि ह्यामध्ये जसं तुम्हाला लागेल तेवढा मसाला तुम्ही ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा एक एक पिशवी घेऊन वापरायची आहे. म्हणजे जेव्हा आपण बरणीमध्ये वगैरे मसाला भरतो तेव्हा काचेची असल्यामुळे आपल्याला भीतीही वाटते, म्हणजे वापरण्यासाठी चुकून पडली वगैरे तर. आणि जर ते काचेच्या बरणीचं झाकणही जर व्यवस्थित लागलं नाही, सैल झालं तर हवा गेली तर मसाला खराब होऊ शकतो दमटपणामुळे आणि आपली चव आणि कलर म्हणजे उतरतो, अजिबात राहत नाही. तर जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचा मसाला भरता तेव्हा व्यवस्थित असा आपला मसाला राहतो 1 ते 1.5 वर्ष व्यवस्थित आहे बघा. आता मी अशी एअरलॉक करते आणि माझ्याकडे मशीन आहे पॅकिंगचं, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मेणबत्तीवरही पॅक करू शकता. तर आता मी अशा पद्धतीने ह्या जो मसाला आहे तो प्लॅस्टिकच्या पिशवीत एअरलॉक करून ठेवते बघा. छानपैकी मसाला तयार झालेला आहे आपला आणि अशा पद्धतीने मी सर्व मसाले आता हा पॅक करून घेते. तर तुम्ही पाहू शकते बघा या पद्धतीने मी अशा मसाल्याच्या पुड्या बनवलेल्या आहेत म्हणजे पिशवीमध्ये भरून. आणि आता मी पिशव्या आहेत त्या मी ह्याच्या डब्यामध्ये मोठ्या ठेवणार आहे आणि जशी लागणार तशी घेणार आहे. त्यामुळे आपला मसाला अजिबात खराब होत नाही, कलर उतरत नाही आणि 1 ते 1.5 वर्ष एकदम छान असा टिकतो. तर ही माझी मसाला बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीचा मसाला नक्की बनवून बघा. एकदा बनवला तर तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की बनवणारच.